काय चाललंय किचनमध्ये?
भाकर.
भाकरी. गडबड चालू आहे.
पीठ किती मोठं दळलंय.
काय एकदा बारीक दळतात, एकदा मोठं दळतात. सर्दी झाली तर गोळी घ्यायची नाही का मग रात्री?
कमी आहे.
सर्दी झाली आहे बायकोला जरा, थंडी जास्त सुटले, त्यामुळं सर्दी, खोकला, घसा सगळं चालूच आहे.
पीठ लय पुसकं पुसकं.
मोठा दळला वाटतं. गडबडमध्ये होत नाही ते भाकऱ्या, सावकाश करायला लागतात. बारीक दळ म्हटलं की मोठंच दळतं. कामाला जायचे गडबड लागले, त्या दळपवाल्यानं पीठ जरा मोठं दळलं आहे, गडबडनं भाकऱ्या होत नाहीत. प्राचीचं चाललं आहे मोबाईलवर गेम खेळायचं. काल प्राची गावाला गेली ती, मम्मी पप्पा आणि प्राची. त्यामुळं आजीला काल काय जीव गमला नाही प्राची नसल्यामुळं. प्राची आज घरात आहे. होय प्राची, गावाला गेलता काल? काय काय केला?
ज्यूस, आईस्क्रीम खाल्लं.
आईस्क्रीम खाल्लं, ज्यूस पिलं. बरं आहे की प्राचीचं. इथं आईचं चाललंय देव धुवायचं. आज शुक्रवार आहे.
शुक्रवार आहे बाबा. देवपूजा करायचं आहे.
आईला झाले सर्दी जोरात. थंडी जास्त असल्यामुळं घरामध्ये गारठा जास्त आहे, त्यामुळं आईला झाले सर्दी जोरात.
थंडी, सर्दी, थंडी, ताप.
काल दवाखान्यात जाऊया म्हणताना नको म्हणते आई.
ಒಂದು ಆತ ಟೈಮ್ ಉರಿ ಬಂದ ಜೋರ್ಲೆ ಥಂಡಿ ಉರಿ ನಡಕಾಗತ್ನಿ.
ಮತ್ತು ಆ ಉರಿ ಗುಳಿಗೆ ನನ್ನ ಕಡೆ ಇದ್ದಿಲ್ಲ, ನನಗೆ ಎಬ್ಸ್ಬೇಕಿತ್ತಲ್ಲ.
ಶಾಂತಾಗ ಹಾಸಿಗೆ ತೊಗೊಳಕ್ಕೆ ಎಬ್ಸಿ, ನಾ ಗುಳಿಗೆ ತೊಗೊಳಕ್ಕೆ ಇಲ್ಲ. ಮತ್ತೆ ಆಕೆ ಮಾಡಿ ನೋಡಿ ನಡ್ಕಾಕತ್ತೀನಿ ನೋಡಿ ಮತ್ತೊಂದು ಗುಳಿಗೆ ಕೊಟ್ಟಳು.
ನನ್ನ ಕಡೆ ಉರಿ ಗುಳಿಗೆ ಅದಾವಲ್ಲ ಶಿಲ್ಲಕಮ್ಕಿ. ಇನ್ನು ಮೊನ್ನೆ ಹೇಳಿಲ್ಲ ನಿನಗೆ ಉರಿ ಗುಳಿಗೆ ಅದಾವ ನನ್ನ ಕಡೆ ಅಂತ.
ಕಾಲು ಶಿರ ಜಗ್ಗಾಕತ್ತ ಎರಡು ಕಾಲ್ದು. ಪಾಪ ಮತ್ತೆ ಬರ್ತೀವಿ ಕರ್ಯಾಕ.
नमस्कार.
ಹಾಂ.
आज वार शुक्रवार आहे.
ಟಾಟಾ ಮಾಡಿ ಟಾಟಾ. ಟಾಟಾ.
प्राचीला आज मी सोडायला चालू आहे शाळेला.
ಟಾಟಾ.
त्यांच्या पप्पाचं जरा तब्येत बिघडले.
ನಮಸ್ಕಾರ. ನಮಸ್ಕಾರ.
आज प्राचीला शाळेला सोडायला नंबर आमचा आहे.
ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ನಮಸ್ಕಾರ.
चला प्राची, जाऊया शाळेला.
ಹ್ಞೂ, ಹೋಗ್ರಿ, ಸಾವಕಾಶ ಹೋಗ್ರಿ.
ಹಿಂಗೆ.
ಹ್ಞೂ, ಹೋಗ್ರಿ.
चला प्राचीला.
ಕಾಣೋದಲ್ಲ. ಹಾಂ.
या ಹಿಂಗೆ ಬೇಡ.
ಹಾಂ, ಇಲ್ಲ, ಹಿಂಗೆ ತಡಿ, ಅಳಿಗಾಡ್ಸ್ಬೇಡ. ಹಂಗೆ ಅಳಿಗಾಡ್ತೈತೆ. ಹಾಂ, ಟಾಟಾ ಮಮ್ಮ.
ಪಾಚಂಬು.
ಮಮ್ಮ ನೆಟ್ಕೊಂಡೆ.
ಕೊಂಡಾಗ ಬರವ.
ಕೊಡ್ತಾಳೆ.
ಇಲ್ಲಿ ಕೊಂಡ್ದೈತಿ ನೋಡಲ್ಲಿ. ಮಂಡ ಪಾಂಚಿ ಗಂದಿ ಬಚ್ಚಿ. ಟಾಟಾ.
ಟಾಟಾ.
ಚಲ.
ಹ್ಞೂ, ನೋಡ.
ಟಾಟಾ, ಬಾಯ್. ಮುಂದೆ ಮುಂದೆ.
इथं चालू आहे पिठलं करायचं. किती चमचे तेल घातले?
मिरची.
3-4.
लाईरू.
4 चमचे तेल घातले कढईमध्ये. आता इकडं बेसन चाळून ठेवले. इकडं टमॅटो, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं कापून ठेवले.
जिरं मोहरी घालायचं.
झालं की आता कांदा, जिरं, हे झालं की.
मोहरी तडका कधी काय कांदा.
कांदा घातले, कढीपत्ता घातले.
मीठ घालायचं. कांदा लाल झालं की मग टमाटर घालायचं.
कांदा लालसर व्हायला पाहिजे ना?
आता टोमॅटो घालायचं.
तर टमाटो घालून घेतले.
मग हळद.
शेवटीला हळद घालायचं. आता लाल तिखट घातले, घरगुती मसाला 2 चमचे.
2 चमचे.
हिरव्या मिरचीमध्ये पण होते पिठलं, तर आमच्या घरात थोडेजण हिरवी मिरची खात नाहीत जास्त, त्यामुळे लाल तिखट घातले. आज लाल तिखट घालून पिठलं करायला मंडळी.
कोथिंबीर. आता पाणी घालायचं.
चांगली उकळी आली आता. आता बेसन घालायला लागले.
ಯಾವ ಇಟ್ಟಿದ್ದು ನಾರ್ಮಲ್.
थोडं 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 असं पीठ घालून हलवलं की गुठळ्या होत नाहीत.
ಹಣ್ಣು ಅದ್ರಾಗ ಹಾಕಿ ನೋಡು. ಚಿಕ್ಕವನ್ನ ಮೊನ್ನೆ ಎರಡು ಹಾಕಿ ನೋಡ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲ. ಎದ್ರ ಹಾಕಿ ನಂಗತೆ ಆಮೇಲೆ ಸರಿ ನೋಡೋಣ.
पीठ घालून झालं की असं व्यवस्थित घोटून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या आणि गाठी वगैरे काय राहता कामा नये. चांगलं फोडून घेतलं की
ಏನು
पिठलं चांगलं होतं आहे.
ಕೊಟ್ಟು ಬಿಡು ದೀದಿ, ದೀದಿ ಕೊಟ್ಟು ಬಿಡು. ಒಯ್ಬೇಡ ಒಯ್ಬೇಡ, ದೀದಿ ಕೊಟ್ಟು ಬಾ. ನೀ ಬೇಡ ಹೋಗಿ, ಮಮ್ಮ ಬೈಯತ್ತ.
मस्त वास सुटला आहे पिठल्याचा, खमंग वास.
ದೀದಿ ಸುಮ್ಮನೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಬೇಡ. ಅದ ಕಲ್ಲು ಹತ್ತಿದ್ದು ತೆಗೆದಂತ ಮ್ಯಾಗಿನ ಕಡನ ಕಲ್ಲು ಹತ್ತಿದ್ದು. ದೀದಿ ಆ ದೀದಿ ಕೊಟ್ಟು ನೀ ಕೊಟ್ಟೆ. ಚಾಕು ಏಟ್ ಮಾಡ್ಲಾಗಿತ್ತು ನೋಡಿ.
मस्त झाले पिठलं.
ಪಪ್ಪಾಗ ಕೊಡು, ದೀದಿ ಒಂದು ಕೊಡು, ನೀವು ಹೇಳ್ಕೊಡು ಹೋಗು.
पिठलं कसं झाले ते कमेंट करून सांगा. पिठलं आवडले की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ಸಿಹಿ ಆಗಿತ್ಲ.